आता आपण वैज्ञानिक पद्धत वापरून संख्यालेखन कसं करायचं ते बघणार आहोत. आणि या वैज्ञानिक पद्धतीमध्ये 10चा घात वापरून संख्यालेखन करतात. तर ही काय पद्धत आहे? ही पद्धत ही संख्या लिहिण्याची एक विशिष्ट विशेष पद्धत आहे, म्हणजे एक खास पद्धत आहे. कशासाठी ही पद्धत वापरायची? तर खूप मोठ्या किंवा खूप लहान संख्या यांचा जो वापर असतो किंवा त्यांची जी आकडेमोड असते ती सोपी व्हावी म्हणून ही पद्धत आलेली आहे. ही पद्धत वापरून खूप मोठ्या किंवा खूप लहान संख्या या अतिशय सोप्या प्रकारे वापरता येतात. आता आपण ही पद्धत शिकणार आहोत. या पद्धतीमध्ये संख्या दोन भागांमध्ये लिहिली जाते. पहिला भाग असतो त्यामध्ये 1 पासून 10 पर्यंत याच्यामधली संख्या लिहितात. म्हणजे 1 पासून 10 पर्यंत कुठलीही दशांश चिन्ह असलेली संख्या आपल्याला चालेल. यामध्ये 1 चालतो पण 10 नाही चालत. आणि दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण 10चा घात लिहितो. म्हणजे संख्या आपण दोन भागात लिहितो. पहिला भाग हा 1 ते 10च्या मधल्या संख्येचा आहे आणि दुसरा भाग हा 10चा घात आहे आणि या दोन्ही भागांचा गुणाकार अशा स्वरूपामध्ये आपण ही संख्या लिहितो. आता नुसतं वर्णन ऐकून थोडंसं अवघड वाटतं, पण आपण उदाहरण घेऊन पाहिलं की आपल्याला ते लक्षात येईल आणि सोपं वाटेल. उदाहरणार्थ आपण एक सोपी संख्या घेऊया, 50. आता 50 म्हणजे काय? तर 50 हे मला 5 गुणिले 10 असं लिहिता येतं. कारण बघा आपल्याला कायम 10चा घात वापरायचा आहे, त्यामुळे मी 5 गुणिले 10 अशी 50 ही संख्या लिहिली. आता 5 म्हणजेच 5.0 किंवा 5 पूर्णांक आणि 5 ही संख्या 1 ते 10च्या मध्ये आलेली आहे आणि 10 म्हणजेच 10चा पहिला घात. म्हणजे असं जे मी लिहिलं 5.0 गुणिले 10चा पहिला घात, ही संख्या ही 10चा घात वापरून लिहिलेली वैज्ञानिक पद्धतीने लिहिलेली संख्या आहे. आता समजा 50 ऐवजी 500 असतील तर 500 आपण कसं लिहिणार? 5 गुणिले 100 आणि 100 म्हणजे 10चा दुसरा घात आहे, म्हणजेच मी हे 5.0 गुणिले 10चा दुसरा घात असं लिहू शकते. ही झाली माझी वैज्ञानिक पद्धत, 5 गुणिले 10चा दुसरा घात. आणि 5000 असेल तर 5000 असेल तर 5 गुणिले 1000, 1000 म्हणजे 10चा तिसरा घात, म्हणजेच मी ही संख्या 5.0 गुणिले 10चा तिसरा घात अशी लिहू शकते.
बघा, ह्याच्यामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग आहे ते 1 ते 10च्या मधली संख्या आहे. 5 ही संख्या 5.0 काय आणि 5 काय एकच. 5 ही संख्या 1 ते 10च्या मध्ये आहे आणि गुणिले दुसरा जो भाग आहे तो आहे 10चा तिसरा घात. आता आपण अजून एक उदाहरण पाहूया. आपल्याला माहिती आहे की आपली संख्या ही दोन भागांमध्ये लिहायची आहे, तर उदाहरणार्थ आपण 34 ही संख्या घेऊया. आता 34 ही संख्या मला कशी लिहिता येईल, तर मला लिहिता येईल 3.4 गुणिले 10, कारण शेवटी मला प्रत्येक संख्येमध्ये गुणिले 10चा काहीतरी भाग यावाच लागणार आहे, म्हणून मी ते लिहिलं 3.4 गुणिले 10, म्हणजेच 3.4 गुणिले 10चा पहिला घात. हे झालं माझं वैज्ञानिक पद्धतीतलं संख्यालेखन. आता दरवेळेला एखादी संख्या घेऊन गुणिले 10 गुणिले 100 असं लिहिण्याची गरज नाहीये. आपण आता काय लक्षात आलं आपल्या एवढी उदाहरणं पाहून की आपण वैज्ञानिक पद्धतीमध्ये संख्या लिहिण्यासाठी काय करतो की जो पहिला अंक येतो, शून्याखेरीज येणारा जो पहिला अंक आहे त्या अंकानंतर दशांश चिन्ह लिहितो. म्हणजे आता इथे 34 लिहिताना पहिला माझा अंक आहे 3, मग 3च्या नंतर मी दशांश चिन्ह लिहिणार, म्हणजे 3.4 असा माझा पहिला भाग झाला. आणि नंतर मला लिहायचा आहे 10चा कितवा तरी घात. तर 10चा घात आपण कसा काढतो? 10चा घात हे आपण दशांश चिन्ह किती घरं सरकलं ते बघून काढतो. म्हणजे काय, दशांश चिन्ह किती घरं सरकलं म्हणजे काय, तर तुम्ही जर पाहिलं 34, तर 34 म्हणजेच काय, 34 म्हणजेच 34.0. आपण जेव्हा एखादी संख्या लिहितो आणि त्याच्यामध्ये दशांश चिन्ह लिहित नाही, याचा अर्थ ते दशांश चिन्ह त्या संख्येच्या शेवटी असतं. पूर्ण संख्या असते, त्या पूर्ण संख्येच्या सगळ्यात शेवटी दशांश चिन्ह असतं, आपण ते लिहित नाही पण ते तिथे असतं. म्हणजे आता इथे दशांश चिन्ह हे 4च्या नंतर आहे, ते आपण हलवलं, बरोबर आहे, ते आपण पहिल्या अंकानंतर लिहिलं, म्हणजे ते आपण 3 नंतर लिहिलं. मग इथे दशांश चिन्ह किती घरं सरकलंय, त्यांनी किती अंकांवरनं उड्या मारल्या आहेत, तर त्यांनी 4 वरनं उडी मारली आहे आणि ते 3च्या पुढे आलंय, म्हणजे इथे दशांश चिन्ह 1 घर सरकलं. म्हणून आपण 10चा जो घातांक आहे तो 1 हा घातांक लिहितो. म्हणजे बघा सोपं आहे, आपल्याला दिलेली संख्या आहे त्यात पहिल्या अंकानंतर आपण दशांश चिन्ह देतो आणि ते दशांश चिन्ह किती घरं सरकलं तेवढी घरं मोजून आपण 10चा घात लिहितो. अजून एक उदाहरण पाहूया. 34च्या ऐवजी समजा माझ्याकडे 340 असतील, तर 340 हे आपल्या नेहमीच्या पद्धतीने असं लिहिता येतील 3.4 गुणिले 100, म्हणजेच 3.4 गुणिले 10चा दुसरा घात.
आता 340 मध्ये दशांश चिन्ह कुठे आहे? तर ते आहे शून्याच्या नंतर. 340 ही संख्या संपल्यानंतर दशांश चिन्ह आहे. आणि आपण काय करतो आहोत, आपण ते 3च्या नंतर लिहितो आहोत, कारण आपण पहिल्या अंकानंतर दशांश चिन्ह लिहितो. म्हणजे इथे दशांश चिन्ह 2 घरं सरकलं. त्यांनी शून्यावरनं उडी मारली, त्यांनी चारावरनं उडी मारली आणि ते 3च्या पुढे आलं. म्हणजेच इथे दशांश चिन्ह 2 घरं सरकलं आहे, तर आपण 10चा घातांक 2 हा लिहितो. म्हणजे आपलं उत्तर आहे 3.4 गुणिले 10चा दुसरा घात. आणि जेव्हा 3400 संख्या असेल तेव्हा 3400 संख्या ही 3.4 गुणिले 1000 म्हणजे 3.4 गुणिले 10चा तिसरा घात अशी लिहिलेली आहे. इथे पुन्हा एकदा आपण तपासून पाहू की पहिला भाग तर 3.4 येणारच आहे, पण दुसरा भाग म्हणजे दशांश चिन्ह किती घरं सरकलं हा बघायचा आहे. आणि इथे दशांश चिन्हाने 3 अंकांवरून उड्या मारल्या आहेत, 0, 0 आणि 4 अशी 3 घरं दशांश चिन्ह सरकलंय, म्हणजेच आपण लिहितो 10चा तिसरा घातांक. लक्षात आलंय आपण कसं करतो ते? ह्या तीनही संख्यांमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की पहिला भाग हा कायम 3.4 असाच आहे, पण दुसरा भाग बदललाय. 34 मध्ये आहे 10चा पहिला घातांक, 340 मध्ये आहे 10चा दुसरा घातांक आणि 3400 मध्ये आहे 10चा तिसरा घातांक. आता आपण आधी ज्या संख्या पाहिल्या होत्या त्या बघणार आहोत. 5000 म्हणजे 5 गुणिले 10चा तिसरा घातांक, 500 म्हणजे 5 गुणिले 10चा दुसरा घातांक आणि 50 बरोबर 5 गुणिले 10चा पहिला घातांक. आता या संख्या मी इथे एकाखाली एक अशा लिहिल्या आहेत की आधी मी 5000 लिहिली, मग 500, मग 50, मी संख्या कमी कमी करते. आता 50 ऐवजी जर 5 असते तर काय करणार? तर 5 म्हणजे कसे झाले? 5 म्हणजेच 5 गुणिले 1 आणि 5 गुणिले 1, 1 म्हणजे 10चा कितवा घातांक असतो? कुठल्याही संख्येचा शून्यावा घातांक हा 1 असतो, म्हणजे 10चा पण शून्यावा घातांक 1 असणार आहे. म्हणजेच मला हे असं लिहिता येईल की 5.0 गुणिले 10चा शून्यावा घात, बरोबर आहे? कारण 5 ही संख्या 1 आणि 10च्या मध्येच आहे, त्यामुळे मला इथे दशांश चिन्ह कुठे सरकवावं लागलं नाही, दशांश चिन्ह आहे तिथेच आहे. 5 म्हणजेच 5.0, त्यामुळे दशांश चिन्ह आहे तिथेच आहे, फक्त मी त्याच्या पुढे गुणिले 10चा शून्यावा घात असं लिहिलं. म्हणजे कुठली पण एक अंकी संख्या असेल 2, 4, 5, 7, तर त्या सगळ्या संख्या आपण अशाच लिहिणार आहोत.
आता समजा ही संख्या याच्याहूनही लहान असेल, म्हणजे ती संख्या असेल 0.5, तर कसं होईल? आता 0.5 म्हणजेच काय? म्हणजेच 5 दशांश किंवा 5/10, आणि 5/10 म्हणजेच 5 गुणिले 1/10 किंवा 5 गुणिले 1 दशांश. आता 1/10 हा मला 10च्या घातांकाच्या रूपामध्ये लिहिता येईल का? लिहिता येईल. 1/10 म्हणजेच 1/10चा पहिला घात आणि 1/10चा पहिला घात म्हणजेच 10चा ऋण 1 घात. म्हणजेच मी ही संख्या कशी लिहिणार? 5 गुणिले 10चा ऋण 1 घातांक. बरोबर आहे? अजून एक उदाहरण घेऊन बघूया. आता मी ही संख्या अजून लहान केलेली आहे. ही संख्या आहे 0.05. दशांश चिन्ह 05 म्हणजे काय? म्हणजेच 5ला 100 भागलाय, म्हणजेच 5/100 किंवा 5 शतांश, म्हणजेच 5 गुणिले 1/100. 100 म्हणजे 10चा दुसरा घात, 10चा वर्ग आहे, पण हा आहे छेदामध्ये, म्हणजेच याचा अर्थ काय होणार? 5 गुणिले 10चा ऋण 2 घातांक. समजतंय काय झालंय? जेव्हा संख्या 1 ते 10 मध्ये आहे त्यावेळेला 10चा घातांक कायम 0 येतो आणि संख्या एकाहूनही लहान होते त्यावेळेला 10ला ऋण घातांक येतो. मग आता वरच्या तीन संख्या पहा, 50, 500, 5000, या सगळ्या संख्या या 10पेक्षा मोठ्या आहेत. म्हणजे संख्या जेव्हा 10पेक्षा मोठी असते त्यावेळेला धन घातांक येतो. बरोबर आहे? संख्या 10हून मोठी आहे त्या प्रत्येक वेळेला धन घातांक येतो आहे. आणि दशांश चिन्ह कुठे सरकतं आहे? दशांश चिन्ह डावीकडे सरकतं. म्हणजे काय? म्हणजे आता 5000 मध्ये दशांश चिन्ह 5000च्या नंतर होतं, तिन्ही शून्यांच्या नंतर होतं, ते तीन घरं डावीकडे सरकलंय आणि डावीकडे तीन घरं सरकून ते आलेलं आहे 5च्या नंतर. म्हणजे दशांश चिन्ह डावीकडे सरकतं आणि घातांक धन येतो. असं कधी होतं? जेव्हा संख्या 10हून मोठी असते. आणि 1 ते 10 मधली संख्या असेल तर 10चा घातांक नेहमी 0 असतो आणि संख्या आहे तशीच राहते.
संख्या मात्र जेव्हा एकहून लहान असेल, म्हणजे आपल्या खालच्या ज्या संख्या आहेत, संख्या जेव्हा एकहून लहान असेल त्या दरवेळेला घातांक ऋण येतोय. संख्या एकहून लहान म्हणजे घातांक ऋण. आणि दशांश चिन्ह कुठे सरकतंय? आता इथे सगळ्यात खाली मी लिहिलंय 0.05. इथे दशांश चिन्ह उजवीकडे सरकलेलं आहे, म्हणजे दशांश चिन्हानी शून्यावरनं उडी मारली, पाचावरनं उडी मारली आणि ते पाचाच्या पलीकडे गेलंय. कारण दशांश चिन्ह हे आपण नेहमी शून्याखेरीज असलेला जो पहिला अंक असतो त्याच्यानंतर देतो. आता इथे शून्याखेरीजचा पहिला अंक कुठला आहे? 5 आहे, म्हणजे आपण पाचानंतर दशांश चिन्ह लिहितो. आणि दशांश चिन्हाने इथे 2 उड्या मारल्या आहेत, पण ते उजवीकडे सरकलंय. जेव्हा दशांश चिन्ह उजवीकडे सरकत आहे त्यावेळेला घातांक ऋण आहे, त्यामुळे आपण घातांक 2 आहे पण ते उजवीकडे सरकलंय म्हणून तो ऋण 2 आहे. आता हे जे काही आपण शिकलो याचा आपण थोडासा सराव करूया. आता इथे मी एक मोठी संख्या लिहिलेली आहे, संख्या आहे 13,72,000. आता ह्याचा आपल्याला जर वैज्ञानिक पद्धतीने संख्यालेखन करायचं आहे 10चा घात वापरून, तर पहिला भाग येणार आहे तो म्हणजे एकानंतर आपण दशांश चिन्ह लिहू, बरोबर आहे? एक दशांश चिन्ह आणि मग पुढच्या संख्या येतील, एक दशांश चिन्ह आणि मग पुढचे अंक येतील. पण आता दशांश चिन्ह जर एकानंतर जाणार आहे म्हणजे ते दशांश चिन्ह सरकणार आहे डावीकडे. आता ते सगळ्यात शेवटी शून्यानंतर आहे, ते डावीकडे सरकणार आहे, म्हणजे घातांक येणार आहे तो धन घातांक येणार आहे. आणि डावीकडे किती घरं सरकणार आहे तर 3 0 2 7 आणि 3 अशा 6 अंकांवरून ते उड्या मारणार आहे, म्हणजे 6 हा घातांक झाला. म्हणजेच आपण वैज्ञानिक पद्धतीने लिहिणार 1.372 गुणिले 10चा 6वा घात. अजून एक उदाहरण घेऊया. आता इथे एकदम छोटी संख्या आहे 0.000018. एकूण लहान संख्या आहे म्हणजे घातांक नक्कीच ऋण असणार. दशांश चिन्ह कुठे सरकणार आहे? दशांश चिन्ह हे आपण शून्याखेरीज येणाऱ्या पहिल्या अंकानंतर लिहितो. मग आता शून्याखेरीज येणारा पहिला अंक कुठला आहे? 1 आहे, म्हणजे 1 नंतर दशांश चिन्ह आपण लिहिणार, म्हणजे ते सरकणार आहे उजवीकडे. आणि 1 नंतर येण्यासाठी ते किती उड्या मारणार आहे तर ते 3 शून्यांवरून आणि एकावरून, म्हणजे 4 अंकांवरून ते उड्या मारणार, 4 घरं ते सरकणार आहे. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे 1.8 गुणिले 10चा उणे 4 असा घातांक. आता मी मगाशी असं म्हणाले की या गोष्टीचा उपयोग कुठे होतो, या पद्धतीचा उपयोग कुठे होतो, तर खूप मोठ्या आणि खूप लहान संख्या लिहिण्यासाठी होतो. म्हणजे कुठे बरं, तर सूर्य आणि पृथ्वीमधलं अंतर हे आहे 150 वर 1 2 3 4 5 6 0 एवढे किलोमीटर. हा अंक मला या पद्धतीने लिहिता येईल का?
लिहिता येईल. एक नंतर दशांश चिन्ह द्यायचंय, म्हणजे पहिला भाग झाला 1.5 गुणिले दशांश चिन्ह किती घरं सरकणार आहे, तर 3 आणि 3 6 आणि 7, 7 शून्य आहेत आणि 5, आठवा 5 म्हणजे 8 घरं दशांश चिन्ह सरकणार आहे. म्हणजेच माझं उत्तर आलं 1.5 गुणिले 10चा आठवा घात एवढ्या किलोमीटर अंतर हे सूर्य आणि पृथ्वीमध्ये आहे. सूर्य आणि शनीमधलं अंतर आहे 1 4 0 0 0 0 0 0 0 0 किलोमीटर, म्हणजे 14 वरती 3 आणि 3 6 आणि 2 8 0 आहेत. आता हे लिहिताना कसं लिहिणार मी? पहिला भाग अर्थातच 1.4 येईल आणि पुढचा भाग म्हणजे गुणिले 10चा कितवा घातांक, 3 आणि 3 6 आणि 2 8 0 मी ओलांडणार आहे आणि 4 पण ओलांडणार आहे, म्हणजे 8 0 आणि 4 हा 9वा अंक, म्हणजे 9 अंक आपण ओलांडणार आहोत, म्हणजेच 10चा 9वा घात येईल. याचा अर्थ उत्तर आलं 1.4 गुणिले 10चा 9वा घात एवढं किलोमीटर अंतर हे सूर्य आणि शनीमधलं आहे. आता या दोन्ही अंतरांची तुलना करणं सोपं आहे का? सोपं आहे. आपल्याला लक्षात येतं की पृथ्वी आणि सूर्यामध्ये 10चा 8वा घात आहे आणि सूर्य आणि शनीमध्ये 10चा 9वा घात आहे, म्हणजे शनीचं अंतर हे 10 पटींनी जास्त आहे. सोपं जातं. जेव्हा तुम्ही वैज्ञानिक पद्धत वापरता त्यावेळेला हा अंक किती मोठा आहे हे समजणं, लिहिणं, वाचणं हे सगळं सोपं जातं. आता मी असं म्हणाले की मोठ्या संख्या जशा खूप मोठ्या संख्या जशा लिहिता येतात तशा खूप लहान संख्या पण लिहिता येतात आणि सोप्या जातात. म्हणजे कशा? तर एका अणूची रुंदी ही 0.3 आणि 3 6 आणि 2 8 वेळा 0 1 एवढे मीटर असते, म्हणजे खूप लहान आहे. मग आता ही संख्या मी वैज्ञानिक रूपात कशी लिहिणार? तर पहिला भाग अर्थातच 1.0 असा येणार, कारण पहिली शून्याखेरीजची संख्या 1 आहे, म्हणजे एकानंतर दशांश चिन्ह येणार. आता दशांश चिन्ह जर मी एकाच्या पुढे सरकवणार आहे तर मी ते किती घरं पुढे सरकवतेय? 3 3 6 आणि 3 9 घरं मी पुढे सरकवतेय. पण आता मी दशांश चिन्ह सरकवते हे उजव्या बाजूला, म्हणजे माझा घातांक ऋण येणार आहे, म्हणजेच माझं उत्तर येणार आहे 1.0 गुणिले 10चा उणे 9वा घात किंवा ऋण 9वा घात एवढे मीटर. अजून एक असंच उदाहरण म्हणजे लाल जी रक्तपेशी असते तिचा व्यास लाल रक्तपेशी ही गोलाकार असते, त्यामुळे त्याचा आपण व्यास काढू शकतो. त्याचा व्यास हा 0 दशांश चिन्ह, त्याच्या पुढे आहेत 5 शून्य आणि मग 7 एवढे मीटर आहे. आता ही संख्या आपण वैज्ञानिक रूपात कशी लिहिणार? आपल्याला दशांश चिन्ह 7च्या पुढे न्यायचंय, म्हणजेच ते 6 घरं पुढे हलवायचंय, म्हणजेच आपलं उत्तर येणार 7.0 गुणिले 10चा उणे 6वा घात. दशांश चिन्ह उजवीकडे सरकलंय, त्यामुळं घातांक ऋण आहे. आता या दोन्ही संख्यांची, या दोन्ही अतिशय छोट्या संख्यांची तुलना करणं सोपं आहे का? तर वैज्ञानिक पद्धतीमध्ये सोपं आहे. कसं सोपं आहे? तुलना करायची म्हणजे समजा मी एका संख्येला दुसऱ्या संख्येने भागलं, म्हणजे रक्तपेशीचा जो व्यास आहे त्याला मी अणूच्या रुंदीने भागायचं. मग आपण भागाकार करूया. 7 गुणिले 10चा उणे 6वा घात भागिले 1 गुणिले 10चा उणे 9वा घात. 7ला 1 भागलं की उत्तर येणार आहे 7, आणि अंशात आणि छेदात दोन्हीकडे 10 पाया आहे, म्हणजे आपण घातांकांची वजाबाकी करतो, म्हणजे उणे 6 वजा उणे 9, वजा उणे 9 म्हणजेच अधिक 9, म्हणजेच मी काय लिहिणार 7 गुणिले 10चा उणे 6 अधिक 9 एवढा घात. उणे 6 अधिक 9 म्हणजेच 3, 9तून 6 गेले 3, याचाच अर्थ 7 गुणिले 10चा तिसरा घात, 10चा तिसरा घात म्हणजे 1000, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 7000. म्हणजे 7000 पट अशी ती तुलना होते. काय 7000 पट आहे? रक्तपेशीचा व्यास हा अणूच्या रुंदीच्या 7000 पट आहे, बरोबर आहे. अशी मी या दोन्ही संख्यांची तुलना केली आणि ते मला सोपं गेलं, कारण की मी वैज्ञानिक पद्धत संख्यालेखनासाठी वापरली. 10चा घात वापरून मी संख्यालेखन केलं. तर अशा प्रकारे वैज्ञानिक पद्धतीने फक्त तुलनाच नाही तर बाकी आकडेमोडी, म्हणजे एखाद्या खूप मोठ्या संख्यांचं किंवा खूप छोट्या संख्यांचं क्षेत्रफळ काढायचं असेल, अजून काही आकडेमोड करायची असेल तर या पद्धतीने ते सोपं जातं, म्हणून ही पद्धत आपण वापरत असतो.